सादर प्रणाम मित्रांनो, मी प्राध्यापक Hriday Chakradhar सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित संवाद ऊर्जायन या मालिकेमध्ये आपण आपल्या सर्वांचे संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. आज सम्यक विचार ऊर्जा हे यूट्यूब चॅनल सुप्रसिद्ध कवी, नाटककार, आकाशवाणीचे कार्यक्रम अधिकारी अमर रामटेके यांच्या घरी हे चॅनल आलेलं आहे. सोबत ताराचंद चव्हाण आहेत. आम्ही दिलखुलास मुलाखत घेणार आहोत की जी मुलाखत आपण म्हणजे मनमोकळ्यापणाने म्हणू शकता. मी अमर रामटेकेजी हे जवळजवळ माझे 40 वर्षापासूनचे मित्र आहेत. आम्ही एकत्र होतो आणि अमर रामटेकेजींनी जेव्हा स्लॅब शहर आणि कॉम्रेड जोशी हे नाटक लिहिलं त्याच्यामध्ये मी व्हायोलिन वाजवली होती. ती फार मला आठवण येते. आणि चांगले मित्र, चांगले कलाकार आणि त्यांनी आकाशवाणीमध्ये श्रोता संमेलन घडवून नवीन नवीन प्रतिभा निर्माण केल्या. अशा अमर रामटेकेजी यांना आपण भेटायला आलेलो आहो. जय भीम अमरजी.
जय भीम, जय भीम.
जय भीम.
जय भीम.
आपण ही जी चळवळ आहे, साहित्याची चळवळ आणि साहित्य लेखनाची चळवळ आपण कशी राबवता, प्रेरणा कोणापासून मिळाली की आपलं म्हणजे नाटकाचं क्षेत्र असूनसुद्धा कवितेमध्ये सुद्धा एक दमदारपणा आणलेला आहे, नाटकाला जिवंत करण्याचा प्रयत्न केला आहे, तर ह्या चळवळीची प्रेरणा आपल्याला कशी मिळाली आपण सांगितलं तर बरं वाटेल.
खरं म्हणजे माझी आई जी होती ती सकाळी म्हणजे आम्ही झोपलो असताना बाबासाहेबांची गाणी म्हणायची.
हां हां बरं.
वा
तर मला असं वाटलं की बा जर ही गाऊ शकते माझी आई तर मी काय लिहू नये, आणि तिथून ती प्रेरणा मिळाली आणि मी लिहू लागलो.
हां हां हो हो.
वा
नंतर बाबासाहेब वाचताना प्रत्येक पावलावर मला भेटत गेलं, खूप भेटत गेलं आणि मी नाटक लिहू लागलो, कविता लिहू लागलो, गझल लिहू लागलो, कव्वालीसुद्धा लिहिली.
वा
मी पत्रकार होतो, त्याच्यामुळे अनेकांच्या मुलाखती घेतल्या.
हां हां हां.
एकूण असं म्हणता येईल की माझी आई ही माझी प्रेरणा होती.
वा.
हां, यानंतर चव्हाण साहेब काही प्रश्न विचारतील, मी अशी त्यांना विनंती करतो.
बिलकुल.
हां.
स्वागत.
आपल्या महाविद्यालयीन जीवनामध्ये आपण आपल्या मित्रमंडळींसोबत आणि शिक्षकांसोबत ज्या तुम्हाला प्रेरणा मिळाल्या त्या कशा होत्या आणि ती वाटचाल कशी होती?
मी हिस्लॉपमधून ग्रॅज्युएशन केलं.
हां, हां.
नंतर मी बॅचलर ऑफ जर्नलिझम केलं.
वा.
त्यानंतर DLS म्हणजे डिप्लोमा इन लेबर स्टडीज.
अच्छा.
नाव डिप्लोमा असलं तरी ते आफ्टर ग्रॅज्युएशन करणं शक्य होतं.
हं, हं.
हां,
हां, हां.
नंतर फक्त ग्रेस यांना ऐकण्यासाठी मी मराठीत MA केलं.
हां, हां. हां, हां.
वा.
म्हणजे ग्रेसला वर्गात ऐकणं एक नवा अनुभव होता. ते 5 मिनिटं उशिरा यायचे, 5 मिनिटं लवकर जायचे, पण 30 ते 40 मिनिटात जे ते बोलायचे तर ती एक पुस्तिका होऊ शकते, असा तो जबरदस्त माणूस होता.
वा.
MA केलं मी मराठी.
अमर साहेब, मी एक साधा प्रश्न विचारतो की ग्रेसची प्रतिमा आणि प्रतिभा जरी दुर्बोध असली तरी जनमानसांपर्यंत काय म्हणतात पोहोचवत होते. त्यांची जसं लिहिलं ना, झाडांची हलती पाने किंवा ती गेली तेव्हा रिमझिम पाऊस निनादत होता, मेघात
ती गेली तेव्हा.
मेघात अडकली किरणे सूर्य सोडवीत होता.
मिसळली किरणे हा सूर्य सोडवीत होता. तर आणखी ग्रेसच्या काही आठवणी आहेत की ज्या आपल्याला प्रभावित करू शकतील कवी ग्रेस यांच्या?
ॲक्च्युली कवी ग्रेस याला समजण्यात नानू नेवरे या छायाचित्रकाराने खूप परिश्रम घेतले.
हां. हां. हां, हां. हं. हां, हां, हां.
मोठमोठे फोटो लावायचे ग्रेसचा.
हं, हं.
तर ग्रेसला समजणं कठीण वाटतं, पण जर तुम्ही डुबून गेलात तर हा माणूस तुम्हाला समजू शकतो.
हां.
बरोबर आहे. नाही, खरोखरच आहे. ते ग्रेसचं व्यक्तिमत्व खरोखर आहे. आणखी एक म्हणजे अनुभव आहे की आपण जे शहर नाटक लिहिलं होतं आणि ते फार गाजलं. त्या काळामध्ये स्वस्त ते विकलं जायचं, म्हणजे छोट्या छोट्या पुस्तिके काढून, आणि त्यांनी तुम्ही एक चांगले कलाकार घडविले.
हो.
तर त्याच्यामध्ये कोणकोणते कलाकार आहेत की जे पुढे आलेले आहेत तुमच्या नाट्य चळवळीमुळे, सांगू शकता का त्याबद्दल?
शहर या पथनाट्याचे आम्ही 100पेक्षा जास्त प्रयोग केले आणि नागपूरची एकही वस्ती अशी नाही की जिथे मी तो प्रयोग केला नाही.
हां. हो, हो. हां.
अगदी लोकमतच्या प्रांगणातसुद्धा आम्ही तो प्रयोग केला.
हां, हां.
तर त्यातून किंवा त्यानंतर जी नाटकं झाली त्यातून खूप लोक समोर आले.
हं, हं. हां, हां. हां, हां.
मुख्य म्हणजे रोशन सोमकुवर हा माझा मित्र, हा माझ्या सर्व नाटकांचे दिग्दर्शन करायचा आणि शहर त्यानेच बसवलं होतं.
हो, हो. हं, हं. हां, हां.
बरं.
खूप गाजलं शहर.
हां, हां.
शहर, स्लॅब आणि कॉम्रेड जोशी ही त्या काळातली नाटकं एका वेळेस 3-3 नाटकं चालायची आणि त्याच्यातनं तुम्ही चांगले चांगले कलाकार घडविले. त्याच्यात सुनील रामटेकेचं नाव येतं, संजय जीवणे येतात, ते वंदना काय म्हणतात त्याला कोटंबे,
सुनील रामटेके. हो. कोटंबे.
कुठून?
असे कितीतरी कलाकार घडलेले आहेत आणि तुमच्याच प्रेरणेने आज नवनवीन क्षेत्रामध्ये आपलं नाव कमवत आहेत. खरोखर आपलं काम तर अतिशय महत्त्वाचं आहे, परंतु यासोबत आपण म्हणजे शासकीय सेवेमध्ये आणखी काही उपक्रम घडविले आहेत का?
हो.
हां, हां,
मुख्य म्हणजे एक उपक्रम असा होता, आकाशवाणी श्रोता संमेलन.
हां, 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 छान छान.
दर महिन्याच्या 1 तारखेला सायंकाळी 5 वाजता ते संमेलन आम्ही घ्यायचो आणि ज्यांना कोणी बोलू देत नाही अशा माणसांना आम्ही बोलवतो.
हां, हो, हां, हां,
वाह!
वा वा,
बहुत बढिया.
ज्यांच्याकडे शब्द होता, भांडार होता, पण त्यांच्याकडे लक्ष नव्हते कुणाचे.
हां, हां, हं,
ते हे संमेलन मी नांदेडला घेतलं, यवतमाळला घेतलं, नागपूरला घेतलं.
हां,
बरं, त्याच्यामध्ये ग्रामीण भागातले जे काही साहित्यिक होते आणि नवीन नवोदित जे होते त्यांना त्याबद्दल कशा काय प्रेरणा मिळाल्या?
ते सांगायचे की आम्ही इतक्या वाजता सकाळी तुमचा रेडिओ लावतो आणि जोपर्यंत तुमची सभा बंद होत नाही तोपर्यंत सुरू ठेवतो.
वाह!
त्या काळात ते एवढ्या मोठ्या प्रमाणात टेलिव्हिजन नव्हते,
हं, हां, हां,
हां.
रेडिओ हेच एक माध्यम होतं आणि म्हणून लोकांनी ते संमेलन आपल्या डोक्यावर घेतलं आणि मी यशस्वी झालो.
नाही बरोबर आहे. नाही, तुमचा आवाज आणि व्यक्तिमत्व याचा प्रभाव नाट्यशैलीवर झालाच होता.
हो.
आणि खरोखर आणि आपल्या आवाजाचं एक प्रतिमासुद्धा तुम्ही यवतमाळ आकाशवाणीला दिली. जेव्हा मी भीमराव पांचाळ यांनी गझल संमेलन घेतलं त्यावेळेस मला अध्यक्ष बनवलं होतं आणि मी स्टुडिओमध्ये गेलो होतो.
हो.
वर पाहिलं तर हर आवाज अमर है. म्हणजे हे अतिशय मला आनंद झाला, भरभरून आलं की
हां.
हां.
हे काम अमर रामटेकेच करू शकतात, दुसरं कोणी करू शकत नाही.
हां.
आणि यवतमाळ आकाशवाणीमध्ये सुद्धा तुम्ही कोणत्या कोणत्या कलाकारांना घडविलं याबद्दल सांगितलं तर बरं वाटेल.
यवतमाळमध्ये खूप लोकांना गेलो.
हां, हां,
एक खान नावाचे शिक्षक होते, ते उर्दूमध्ये लिहायचे.
हां, हां, हां,
तर उर्दू काय आपल्याकडे नव्हती, तर
हां, हां.
हो बरोबर आहे.
मग कोणाला पकडून हिंदीत करायचं किंवा मराठीत करायचं आणि त्यांना स्थान द्यायचं.
हं, हं.
हा उपक्रम मी केला, नांदेडला केला, यवतमाळला केला, चंद्रपूरला केला.
हां, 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 हो, हो.
लोकांना
बरं.
हं, हं.
सामान्य माणसाला.
बरं, त्याच्यामध्ये काही लोकसाहित्यावर काही रचना सादर करणारे आणि तिथले जे ग्रामीण भागातले जे कार्यक्रम करणारे काही कलावंत असतील त्यांच्याबद्दलच्या काही अपेक्षा?
नाही, लोककलावंतांना मी खूप प्रोत्साहन दिलं. आपलं आता नाव आठवत नाही, पण <coughs> एक कलावंत होते लोकसाहित्यात, लोकगीत गायचे ते.
हं, हं.
वा
तर मी त्यांच्या घरी जाऊन त्यांना रेकॉर्ड केलं
वा,
हां, हां.
आणि ते वाजवलं.
हं, हं.
तर कलावंत असतात, पण आपण लक्ष देत नाही
नाही, बरोबर आहे.
त्याला
आपण आकाशवाणीच्या माध्यमातून खूप कलाकारांना पुढे आणलं. म्हणजे म्हणजे कलाकार कविता म्हणणारेच नाही, नाटक करणारेच नाही, पण श्रोत्यांचं सुद्धा मनोगत असतं.
श्रोत्यांना.
असतं.
हां, तर श्रोत्यांना म्हणजे काय म्हणतात त्याला, कान दिलं.
हां,
हो,
म्हणजे कोणी तानसेन असेल तर कोणी तानसेन निर्माण केले.
कांस्य निर्माण केले.
अतिशय म्हणजे फार महत्त्वाचं काम तुम्ही केलेलं आहे. तर तुमच्या जीवनामध्ये असा काही आनंदी प्रसंग आहे की ज्याच्यामुळे खूप आनंद झाला, आपण समाजाला दिलं, याचं समाधान वाटतं, असं काही आहे का? काही चळवळी आहेत, काही उपक्रम आहेत का?
तर त्याप्रमाणे जे नाटक मी केलं किंवा जे कविता वाचन केलं, तर अनेक प्रसंग आहेत.
हं, हं.
परंतु जेव्हा माझी पहिली कॅसेट निघाली तेव्हा मला जो आनंद झाला होता तो सांगता येणार नाही.
हं. हां, हां. हां, हां. हां, बरोबर आहे.
पण असं वाटलं की आपणही लिहू शकतो.
हां, हां. नाही, बरोबर आहे. छान.
आपण चळवळीचा दृष्टिक्षेप समोर यावा यासाठी जे काही काव्य लिहिलं असेल आणि जो काही अनुभव आहे तो सांगता येईल काय?
निश्चित. काय आहे की चळवळीशिवाय.